चिमणीच्या बाप्पांना ना तुम्हाला काय तर सांगायचं आहे का चिमणीच्या बाप्पाच्या तोंडून?
या हुरळा खायला या हुरळा. काय ग असं करलेस तू? मला लाज वाटलेलं बघ असलं हसणं.
हा पहिलवान तोंडला फुला नाही साडीमध्ये तर.
हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चिमणी हाय बोल. आम्ही ना आता हुरडा भाजायला, हुरडा हुरडाच बोलतात ना, हुरडा हुरडा आमच्याकडे हुरडा बोलतात ग,
हुळा
हुरडा हुरडा तुझे
हरभऱ्याचा हुरडा.
सुधारणार नाही ते भाजायला. थांबा तुम्हाला दाखवतोय या बहिणी भावंडाची काय कलाकारी चालू आहे ना ते तुम्हाला दाखवतो. चिमणी इकडे बघ, चिमणी आपली बघायला हे नेमकं काय करायला काय नाही, थांबा मी तुम्हाला दाखवते.
ह्या दोघांनी ना आज हुळा भाजायला काढला होता, त्याचीच तयारी ह्या दोघांची चालू होती. कार्यक्रमासाठी सगळे गावाकडून आले होते ना, त्यांनी येताना एवढे मोठे हरभऱ्याचे ढाळे घेऊन आले होते. म्हणूनच ह्या दोघांनी प्लॅन बनवून ना आज हुळा भाजायला काढला होता. पण ते ढाळे भाजता भाजताना एवढा धूर करत होते ना ह्यांनी, बहुतेक सगळे मच्छर ना आज मरूनच गेले असतील त्या धुरानं वाटते, एवढा धूर झाला होता सगळीकडे. आणि मी म्हटलं की ह्या दोघांच्या नादाला कुठं लागावं बाबा, म्हणून मी ना चिमणीला घेऊन आपली बाजूला बसले होते. त्यांना म्हटलं तुम्हीच भाजा, मला फक्त खायला द्या.
नीट
आणि चिमणीच्या पप्पांना म्हटलं ना तुम्ही काय तर जरा बोला, तर हे चिमणीचं पप्पा उगं कसं पण आवाज काढू लागायला होतं. पण मी ठरवलं होतं आज चिमणीच्या पप्पांना एका तर व्हिडिओमध्ये नीट बोलायलाच लावायचं. मग काय मी लागले होते त्या तयारीला की चिमणीचे पप्पा कुठल्या तर व्हिडिओमध्ये येऊन काय तर बोलतील. पण ह्या दोघांचा आधी हुळा भाजायचं काम चालू होते. बाबा आपल्या चिमणीला घेऊन मस्त खेळवत होते, मी आपले व्हिडिओ काढत बसले होते ह्या सगळ्यांचे. आणि तब्बल एक तासाच्या मेहनतीनं बरं का यांचा हुरळा भाजून झाला होता एकदाचा. मग काय तेच पकडायचं काम चिमणीचे पप्पा करत होते.
तुझं तर वेगळंच असते बाबा.
चिमणीच्या बाप्पांना ना तुम्हाला काय तर सांगायचं आहे का चिमणीच्या बाप्पाच्या तोंडून?
या हुरळा खायला या हुरळा.
नीट सांग, नीट नीट. हा
हुरळा खायला या सगळ्यांनी, का पाठवून देऊ सगळ्यांना थोडं थोडस.
हा हा
तिथं हायच केवढा.
काय नाही बोलणार मी बाबा, पागल बिगल झाले काय?
बोलायचं
आपल्याला काय बोलता येत नाही आणि आपण काय बोलणार नाही बरं का पब्लिक.
तुला बोलायलाच लागल.
ह्यांनी दोघांनी पकडून बसले मला, आपलं पकडून बसले नाही, पकडवून बस बसवले इथं मला. <laughs>
कशाला मग बोला, काय तर बोला गावाकडच्या भाषेत सर.
बोल बोल चल, काय तर बोल चल.
काय बोलू? हं?
बया काय तर बोल ना ग.
काय ग असं करलेस तू? मला लाज वाटलेलं बघ असलं हसणं.
बाबडा नाही चिमणीचे पप्पा बोला हो काहीतरी. हा चांगलं दिसायला, बोला पुढे बोला. चिमणीच्या पप्पांना माहित आहे का एक कमेंट आलेली तेव्हापासून चिमणीच्या पप्पांना लय फॉर्म मध्ये आहेत. चिमणीच्या पप्पा ती कमेंट वाचून मला समजलं नाही काय रिप्लाय द्यायचा, अशी कमेंट होती, चिमणीचे पप्पा किती सुंदर दिसतायत. <laughs>
यायला काय तर
अशी कमेंट होती की चिमणीचे पप्पा किती सुंदर दिसतात. मी म्हटलं अरे बापरे, म्हटलं सुंदर काय बोलायचं काय माहित. तेव्हापासून चिमणीचे पप्पा फॉर्म मध्ये झालेत आहे ना.
काय बोलतच नाही.
मग सुंदर दिसता का तुम्ही?
नाही हो, मी सुंदर नाही बाबा.
त्या त्या कमेंटसाठी काय तुमचं म्हणजे काय मत आहे तुमचं त्या कमेंटवर सांगा जरा.
ज्यांनी पण कमेंट केली
त्यांना thank you का.
त्यांना मनापासून धन्यवाद.
हा अजून
बस, अजून काय नाही.
त्या कमेंट पासून चिमणीचे पप्पा एकदम फॉर्म मध्ये आलेले आहेत. त्यामुळे जरा स्टाईल मारायला, हा माझ्यासाठी सुद्धा कमेंट यायलेत असं त्यांना वाटायलंय है ना.
हे
बोला काहीतरी, हा बोला काहीतरी मग.
काही बी उगाचच.
हा
आम्ही काय बोलावं आता, बोलतोच.
बोल.
मग बोल ग काहीतरी.
बोल बोल तूच बोल, मी बाबडा तू बोल.
राजा राणीच्या जोडीला.
चिमणीच्या पप्पांना किती मस्का मारला तरी चिमणीचे पप्पा एका सुद्धा व्हिडिओमध्ये काही नीट बोलाय नाही बरं. जाऊ द्या, मनाला लागून घेऊ नका. चिमणीच्या पप्पांना ना मजाक करायची जाम सवय आहे. आम्ही सगळे ना मग हुरळा खाऊन ना चिमणीच्या आत्तीच्या लग्नाची ना सीडी बघायला गेलो होतो. आणि हे दोघं नवरा बायको ना पूर्ण जाऊन दरवाजात बसले होते, कारण ह्यांना भीती होती की आम्ही सगळेजण लग्नाची पार्टी बिर्टी तर मागायचो ना ह्यांना, म्हणून बसले होते पाक दरवाजात पळून जायसाठी. आणि मा एवढा यंग पंडित ह्यांना कुठून भेटला असेल बरं? पंडित तर म्हातारे असतेत ना. म्हटलं जाऊ दे, आपल्याला काय आहे. आणि हे आत्ती एवढा रागात का दादाच्या गळ्यामध्ये हार घालायली काय माहितीला कशाचा राग आला की जबरदस्तीने तर लग्न नसेल ना वय केलं हिचं. नाही हो, तो तर आत्तीचा मुलगा आहे तिच्या, त्यामुळे तर लहानपणापासूनच जरा तुम्ही तर समजूनच घेऊ शकता की. माय गळ्यामध्ये हार बिर घातले तर मस्त मस्त कसले भारी दिसून राहिले तर दोघं पण. पण ह्यांनी फोटोग्राफर चांगला केला नव्हता बरं का, कारण फोटोग्राफरचं काम असते नवरा नवरीला हसवायचं, पण हे नवरा नवरी काय तोंड करून बसलेत की काय माहिती. त्यामुळे यात फक्त फोटोग्राफरची चूक आहे बरं का. नवरा नवरीला हसवाय पाहिजे होतं त्यानं, तेव्हा कुठे छान छान व्हिडिओ निघाले असते. जाऊ द्या, कसं का होईना, पण ह्या लांडग्याचं आणि शेळीचं एकदाचं लग्न झालं बरं का. आणि मोकाट रानभर फिरणाऱ्या ह्या शेळीच्या गळ्यात एकदाचं लोडणं आलं बरं का. आणि कॉमेडी करण्याचं कारण हे आहे बरं का, ह्याच्यामध्ये गाणीच व्यवस्थित टाकली नाही त्या फोटोग्राफरनं, म्हणून जरा कॉमेडी करून चिमणीच्या आत्तीचं मनोरंजन करते, कारण तिला ही सीडी अजिबात आवडली नाही गाण्यांच्यामुळे. जाऊ द्या, वाटोळ झालेल्या दिवसाची सीडी कुणाला आवडणार आहे बरं असं पण. मग इथं शेळीच्या गळ्यात लोडणं नाही पडलं तोपर्यंतच इथं लग्नात जेवायच्या पंक्ती लागून गेले की खावा नुसत्या नुकत्याच नुकत्या. आणि हे फोटोग्राफर किती हुशार आहे बरं, जेवलेल्या माणसाच्या एवढ्या जवळून व्हिडिओ काढलाय, त्यांचे रिॲक्शन बघा खातानाचे. तो कॅमेरा एवढ्या पुढे बघून त्यांचे घासच अडकले असतील मला वाटायला. आम्ही पण असाय पाहिजे होतो लग्नामध्ये, मज्जा आली असती जाम. पण काय करावं, आम्ही लग्नात नव्हतोच. गावाकडचे लग्न ना मस्त असतात बघा ना, शेतामध्येच लग्न आहे, मस्त वाटायला ना. व्ह्यू बघा किती छान आलाय, फोटो वगैरे तर एक नंबरच येणार असल्यामध्ये. सोडा, हे जेवतानाची माणसं काय दाखवू तुम्हाला, त्याच्यापेक्षा ना आम्ही नवरा नवरी दाखवतो तुम्हाला. बघा आता ह्यांचं काय काम चालू आहे. ते बांधलेलं लोड नाही ना जरा टाईट करायचं काम चालू होतं, नाही तर सुटून बिटून जायचं बाबा. नाही हो, आमची शेळी जरा आगाव आहे नौका, त्यामुळे म्हटलं चला आता या लांडग्याचं आणि शेळीचं थाटामाटात लग्न तर पार पडलं होतं. म्हटलं आता एखादा उखाणा वगैरे तर होऊनच जायला पाहिजे ना, म्हणून म्हटलं दादाला चला आता उखाणा होऊन जाऊ दे. पण दादानं असा उखाणा घेतलाय की काय बोलावं आणि काय नाही, की आता तुम्हीच ऐका आणि बघा काय बोलतोय दादा.
राईट कॉपी येईल बरं का व्हिडिओला तुझी.
हिरव्या हिरव्या जंगलात होती काळी काळी म्हैस, हिरव्या हिरव्या जंगलात होती काळी काळी म्हैस, होशील का माझ्या पोराची आई? मेथीची भाजी, भाजी मेथीची, पायल माझ्या मेथीची.
आत्ताच लग्न झालं नाही तर वर दादाला इथं तर लगेच कोकरू पण पाहिजे बाबा, काय बोलावं. आणि सगळे असे बघत बसले होते की आता लगीन लागल्यावर ह्यांना जेवायलाच ताटच भेटणार आहेत. सोडा, आम्हाला तर काय जेवाय भेटलं नाही, पण हे नवरा नवरी मात्र जेवायला लागलेत बरं का. जेवद्या माय दमले असतील बिचारे, कवापासून त्यांचं लग्न चालू होतं. आणि ही शिळी बघा, दादाला चारायचं सोडून ना एकटीच खायला चालू केलंय बाबा, हिला लयच भूक लागलेली दिसते. तुम्हाला म्हटलं होतं ना ही शिळी लय आगाव आहे बरं. आणि ही कोणती प्रथा चालू होती की मला काय कळच नाही. उलटा का आरसा दाखवायला तर उलट्या आरशात कसं दिसल. पण कुठे कुठे कशी कशी लग्न असतात हे मात्र बघायला भेटलं बरं का या व्हिडिओमधून. पोटात आण गेल्यावर ह्या शिळीत आणि लांडग्यात ताकद आल्यावर हे बघा रानामध्ये गेले हुंदडायला. शिळीला म्हटलं लांडगावला विश्वास ठेवू नको, लांडगा कधी शेळीला खाऊन टाकल ना करणार पण नाही, लबाड लांडगा ते. बापरे, हे तर मक्याच्या शेतामध्ये मस्त मस्त व्हिडिओ काढून राहिले बाबा, कसे पळून राहिलेत कसे फिरून राहिलेत, काय खरं नाही आता यांचं. यांना म्हटलं जरा जपून चाला, नाहीतर पाय सटका आणि चिक्कल में अटका असं व्हायचं. आणि चेहरे पे मेकअप के जगा चिक्कल का फटका. माय आता हसू नका बरं का, बिदाईचं टाइम चालू झालं. सगळ्या मुलींच्या आयुष्यातील हा वेगळा क्षण असतो नाही. पण मला असं का वाटायलंय डाल में कुछ काला है? नहीं रे बाबा, डाल में कुछ काला नहीं, पूरी डालीच काली है. ये तो बिदाई के नाम पे सबको फसा रहे रे बाबा. सगळेजण जाणून बुजून रडायचं नाटक का बरं करत असतील बरं? सगळे नुसतेच हसायले तर उगा नाटक करून राहिले तर बिदाईचं काय खरं नाही. असली कसली बिदाई राव. एवढ्या हसू हसू पोरीला बिदा करताना पहिल्यांदाच बघितलंय. शिळीला बहुतेक घरातले लयच वैतागलेले दिसते तर उगा सगळे हसू हसू तिच्या गळ्याला पडू लागले तर काय खरं नाही बाबा, काय म्हणावं आता. तुम्ही पाहिले का असली विदाई कुणाची? अहो आत्याच्याच मुलाला दिलंय नौका तिला, त्यामुळे घरातल्या घरात काय बरं रडा येणार आहे तिला. आता व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे, त्याला पैसे दिले तर त्यामुळे रडत असतील. पण किती जरी हसायचं नाटक केलं तर शेवटी मुलीला रडायला येणारच बरं का, कारण ती घरच्यांच्या पासून लांबच शेवटी चाललेली असते नौका. मग काय हसता हसता शेवटी आमच्या शेळीबाई खरोखरच रडायला लागल्या, ते पण हांबरडा फोडूनच बरं का. अशा तऱ्हेने शेळीचं आणि लांडग्याचं लगीन पार पडलं. फक्त आम्हाला जेवाय काय भेटलं नाही, आम्ही गपचूप घरी येऊन जेवलो आणि झोपे गेलो. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि चिमणीची आत्ती कशी वाटली ते सांगा बरं का पहिलं. चला मग बाय बाय.